Maratha आरक्षणाच्या लढाईचा विजय झाला अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये वाशीत केलेली आहे. या आंदोलनानं नेमकं काय दिलं याचा जर आपण विचार केला तर एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला मराठवाड्यामध्ये सुद्धा फारसं माहिती नसलेलं नाव मनोज जरांगे पाटील हे आता संपूर्ण Maharashtra ला माहिती झालं आणि एक प्रकारे Maratha समाज आपल्या पाठीमागं आहे हे दाखवण्यामध्ये सुद्धा Eknath Shinde आता यशस्वी होणार का? ज्या भाजपला Maharashtra मध्ये Maratha फेसची आवश्यकता आहे तर ते Maratha नेतृत्व आपण पूर्ण करतो आहे हे दाखवण्यामध्ये ते यशस्वी होणार का हे बघावं लागेल. आज सुद्धा सभेमध्ये त्यांनी घोषणा केली की छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं जी शपथ घेतलेली होती आरक्षणाची ती आपण पूर्ण केलेली आहे. खरं तर ती खरोखर पूर्ण झालेली आहे का? खरोखर मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे का? जे मिळालेलं आहे ते अर्ध आहे की पूर्ण आहे? असे अनेक सवाल बाकी आहेत. पण या आंदोलकांना नेमकं काय वाटतंय, जे आंदोलन सहा दिवसांपासून इथं पायी चालत आलेले आहेत त्यांना आपण विचारूयात. काय वाटतंय, Eknath शिंदेंनी मुख्यमंत्र्यांनी आपली शपथ पूर्ण केली असं वाटतंय?
निश्चितच त्यांनी शपथ त्यांची पूर्ण केलेली आहे, पण जोपर्यंत हे आमचं जे आरक्षण आहे आतापर्यंत आमच्यासोबत दगाफटका झालेला आहे, सगळ्या पॉलिटिकल पार्टीजना आमचा यूज करून घेतलेला आहे. तर हे आरक्षण जोपर्यंत कोर्टात टिकणार नाही आणि कोर्टातून जोपर्यंत अध्यादेश निघणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आणि आमचे नेते संघर्ष योद्धा मनोज जरांगे
पण मुख्यमंत्र्यांनी शपथ पूर्ण केली असं वाटतंय?
शपथ पूर्ण करण्याच्या दिशेपर्यंत गेले, पण जेव्हा ते सर्वांच्या हातात ते सर्टिफिकेट येईल त्यावेळेसच आम्ही म्हणू की त्यांनी शपथ पूर्ण केली. आणि दादा ते म्हणतात, पण पूर्ण झाली जेव्हा सगळ्यांच्या हातात सर्टिफिकेट येईल, सामान्य मराठ्यांच्या हातात, गरजवंत मराठ्यांच्या हातात जेव्हा सर्टिफिकेट येईल तेव्हाच ती शपथ पूर्ण होईल असं मी म्हणतो.
अजून वाटत नाही, आता म्हणाले ते सभेत तेव्हा पूर्ण. तुम्हाला काय वाटतंय?
आजपर्यंत जे आजपर्यंत मराठ्यांनी सर्व सहकार्य केलेलं आहे, एकच एकजूट दाखवलेले आहे, असे मुख्यमंत्र्यांनी जे आज बोललेले आहेत, जोपर्यंत आमच्या हातात सर्व जे कागदपत्र पूर्ण कोर्टाची कागदपत्र हातात येत नाहीत तोपर्यंत आम्ही काय त्याच्यावर ते डिसिजन घेऊ शकत नाही. पण आता त्यांनी बोललेले आहेत, परंतु
पण हे
हा तेच.
ते आता बोललेले आहेत, पुन्हा आम्ही त्यांच्यासाठी आम्ही छत्रपती महाराजांच्या पुढे त्यांची शपथ घेतलेली आहे, पण त्यांनी शपथ पुरी केली अशी मला पण वाटते आहे, पण पुरी
आणि छत्रपती शपथ घेतलेली छत्रपती शपथ म्हणजे साधी गोष्ट नाही.
पण हे आता जे आरक्षण दिलंय ते आरक्षण मिळाले असं वाटतंय तुम्हाला नेमकं?
वाटते.
जोपर्यंत सर्टिफिकेट भेटत नाही तोपर्यंत आम्ही काहीच बोलू शकत नाही.
नाही, पण आता जे जरांगे जरांगे पाटील पण सांगतायत की चोपन्न लाखांच्या नोंदी असल्याचं सरकार सांगतंय, सदतीस लाख प्रमाणपत्र वितरित केल्याचं सांगितलं जातंय, तर नोंदी किंवा प्रमाणपत्र तुम्हाला मिळतील अशी आशा वाटते?
सुरुवात झाली, सकारात्मक सुरुवात झाली.
आशा तर आहे, परंतु शंभर टक्के आशा आहे, परंतु जोपर्यंत हातात भेटत नाही तोपर्यंत आम्ही काहीच बोलू शकत नाही.
तुमचं गाव कुठलं आहे? कुठले?
आमचं सातारा, कोरेगाव तालुका.
कराड तालुका.
मग मुख्यमंत्र्यांनी आरक्षण पूर्ण केलं असं वाटतंय?
मुख्यमंत्र्यांनी खरोखर असं जी काय छत्रपती शिवाजी महाराजांची जी शपथ घेतली आहे त्यांनी त्यांचा शब्द पाळावा, त्यांचा Maratha समाजाला जो
मान होऊ नये.
नाही, अजून तुम्ही अजून पाळावा म्हणताय, ते म्हणतायत की पाळला.
नाही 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 पूर्ण
नाही अजून अजूनपर्यंत ते जी आर आणि जोपर्यंत सर्टिफिकेट पहिला ज्याची पूर्णपणे कोर्टाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्हाला थोडंसं अजून अंधारातच वाटतंय.
अंमलबजावणी शंभर टक्के.
पण पहिल्या त्यांनी शपथ त्यांची मोडू नये, कारण पूर्ण Maharashtra च्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ त्यांनी एकदा नाही दोन चार पाच वेळा घेतलेले, त्यांचा शब्द त्यांनी पाळावा.
तुम्ही कुठले आहेत?
आम्ही आम्ही बीड परळी परळी तालुका.
बीड. मग हे आत्ता जे आरक्षणाची लढाई जिंकली असं वाटतंय किंवा जर जरांगे पाटील म्हणतात की आपण आपला विजय झालेला आहे, तुम्हाला वाटतंय विजय झाला म्हणून?
निश्चितच विजय झालाय, सकारात्मक पाऊल उचलले सरकारनं. आम्ही जे मुंबईमधून इतके जर Maharashtra तून जे मराठी आले तर त्याचं एक एकंदरीत हे पहिलं यश आहे आणि त्यामुळेच फक्त फक्त आणि फक्त हे सरकार गुडघे टाकत इथं जरांगे पाटला सोबत आलंय.
छत्रपती शिवरायांची शपथ मुख्यमंत्र्यांनी पूर्ण केली असं वाटतं तुम्हाला?
सध्या तरी वाटतंय, पण जोपर्यंत जोपर्यंत प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होणार नाही आणि कोर्ट आम्हाला अधिकृत त्या त्याबाबत माहिती सूचना देणार नाही तोपर्यंत आम्हाला अजून पण गुलदस्त्यातच आहे.
आज आजच्या घडीला तरी वाटत शंभर टक्के
तुमच्या गावामध्ये किती नोंदी सापडल्या?
एक पण नाही अजून.
कुठलं गाव?
आमचं मोहागाव. नोंदी आहेत, पण हे शासकीय कर्मचारी जे आहेत हे आता ह्यांच्या
कर्मचाऱ्यांच्या याच्यामुळे
किती लोकसंख्या आहे गावाची?
आमचे साडेतीन हजार लोकसंख्या, साडेतीन,
साडेतीन हजार मध्ये एकही नोंद नाहीये.
एकही नोंद नाही.
मग सदतीस लाखांचा आकडा, चोपन्न लाखांचा आकडा ऐकल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
बाकीचे
बाकीच्या जिल्ह्यामध्ये आहेत, बाकीच्या तालुक्यामध्ये आहेत, आमच्या गावात नसले काय झालं. आता ह्याचा फायदा आम्हाला प्रत्यक्ष.
काय वाटतं तुम्हाला, छत्रपती शिवरायांची शपथ पूर्ण केली शिंदेंनी?
शपथ पूर्ण केली, आम्ही त्यांचे आभार मानतो, आम्हाला आनंदही होतो या गोष्टीचं. पण फक्त फडणवीस सरकारसारखी ह्या सरकारने असं करू नये अशी आमची इच्छा आहे पूर्ण मराठीची. आणि जर यांनी असं केलं तर इलेक्शनला पूर्ण आता मरा आता मराठी पूर्वीसारखे राहिलेले नाही, आता मराठी पूर्ण एक झालेले. फक्त पाटलांच्या एका शब्दावरती मरा पूर्ण Maratha पेटून उठतो, हे सरकारने लक्षात ठेवा.
शपथ पूर्ण केली मुख्यमंत्र्यांनी, काय वाटतंय
मुख्य मुख्यमंत्री साहेबांनी शपथ पूर्ण केली. आम्ही नाही का बघा, आम्ही आलेलो आहे माहूरमधून. आमच्या गावामध्ये आमच्या गावाची लोकसंख्या आहे वीस हजार. आमच्या गावामध्ये कमीत कमी पाचशे एक नोंदी सापडलेल्या आहेत माहूर तालुक्यामध्ये आणि त्याच्या आधारावर आमच्या पूर्ण माहूर तालुक्यासह पूर्ण Maharashtra मध्ये सर्व सकल Maratha समाजाला ओबीसी मधून सर सकट आरक्षण मिळणार आहे आणि ते आम्ही मिळवणारच.
तुम्हाला काय म्हणायचं
<clears throat> सर, मुख्यमंत्र्यांनी शपथ पूर्ण नाही केली, पण शपथ पूर्ण केली ती जरांगे पाटील साहेब पाटील साहेबांनी केली, शिंदे साहेबांनी नाही पूर्ण केली.
हा, दादाने शपथ पूर्ण केली
आम्हाला पाटील साहेबांमुळे आरक्षण हे जे जे काय झाले ते पाटील साहेबांमुळे झालेलं आहे.
तुमचं गाव कुठलं?
लातूर हसेगाववाडी.
काय वाटतंय, शिंदे मुख्यमंत्र्यांनी शपथ पूर्ण केली आहे?
ज्यावेळी जे टिकल आणि सर्व शेवटच्या Maratha बांधवांना फायदा मिळेल त्यावेळेस आम्ही समजू की मुख्यमंत्र्यांनी.
म्हणजे सगळ्यांच्या अटी शर्ती अजून आहेत सगळ्यांना असं
आहे तो. हा, त्यांनी पूर्ण
आहेत.
आमचा जो शब्द आहे
पूर्ण
एक एक
पूर्ण.
एक मिनिट, त्यांनी पूर्ण अटी मान्य केल्या, पण जोपर्यंत सर्वांच्या हातात सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत पूर्ण Maratha समाज समाधी समाधानी असणार नाही. आज जरी समाधानी असला पण शिंदे साहेब जोपर्यंत सगळ्यांच्या हातात सर्टिफिकेट देत नाही त्या दिवशी खरा मराठ्यांचा विजय. आज तर शंभर टक्के विजय आहे, पण एकशे एक विजय हा ज्या दिवशी सगळ्यांच्या हातात सर्टिफिकेट येतील त्या दिवशी तो हा खरा विजय असतो.
बरं, नाही आता आता एक मिनिट, नाही, लोकसभेची निवडणूक आता जवळ आलेली आहे, दोन तीन महिन्यामध्ये निवडणूक होणार आहे, त्याच्या आधी तुम्हाला कळेल का की नेमकं काय झालेलं आहे त्या आरक्षणाचं, असं वाटतंय?
आता ही सुरुवात आहे. हो आलेली आहे, हो आलेली आहे. होय, हा असं वाटतंय. त्या त्या लोकसभेच्या इलेक्शनच्या आधीच सर्टिफिकेट सगळ्यांच्या हातात येतील अशी आम्हाला शिंदे साहेबांकडून अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा शिंदे साहेबांनी पूर्ण करा. हा Maratha समाज त्यासाठी ब- कटिबद्ध आहे.
त्याशिवाय आम्ही त्याशिवाय आम्ही इलेक्शन सुद्धा होऊ देणार नाही. जोपर्यंत सामान्य माणसाच्या हातामध्ये सर्टिफिकेट पडत नाही, आरक्षणाचा फायदा होत नाही, तोपर्यंत आम्ही एकही इलेक्शन इथून पुढे होऊ देणार नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
त्याची रणनीती सुद्धा आम्ही आखणं सुरू केलेली आहे.
हो, ते पण चालू केले.
म्हणजे मुख्य एक मिनिट, म्हणजे मुख्यमंत्र्यांची शपथ त्यांनी पूर्ण केली की नाही याच्याबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकतोय.
आणि अ, ऐका ना,
लोकांचं म्हणणं आहे की जो शब्द दिलेला आहे तो त्यांनी पूर्ण करावा, म्हणजे अजूनही काही अटी शर्ती ज्या आहेत त्या लोक अजूनही सांगतायत.
नोंदणी जी आहेत ना, नोंदणी.
एक प्रकारे त्यांची ही पण भावना आहे की मागच्या वेळी एक एकदा आमची फसवणूक झालेली आहे, ती यावेळी होऊ नये. त्यामुळं बघावं लागेल की या या सगळ्यामध्ये आता पुढं नेमकं काय होतंय.
तीन वेळेस झालेली.
एकतर गुलाल तर उधळला गेलेला आहे, पण त्या गुलालाचा विजयाचा आनंद गाव पातळीपर्यंत, खेड्यापर्यंत किती पोहोचतोय आणि लोकांना खरोखर प्रमाणपत्र मिळतायत का याच्याबद्दल अजूनही साशंकता.
शिवाय विजयाचं श्रेय फक्त जरांगे पाटील यांना आहे, फक्त आणि फक्त जरांगे पाटील यांना विजयाचं श्रेय
फक्त आणि फक्त जरांगे दादा,
मुख्यमंत्री आले स्टेजवरती,
आहे.
मनोज दादा.
गुलाल उधळला.
गुलाल उधळला बरोबर आहे तुमचं म्हणणं, परंतु श्रेय कुणी घ्यायचं नाही. हे सर्व श्रेय आमच्या Maratha बांधव जरांगे पाटलाचं आहे, हे बाकी कुणी श्रेय घ्यायचं नाही.
तर